आणि बहुजन विकास अभियानच्या वतीने इब्राहिम मस्जिद या ठिकाणी समतानगर आलो आहोत. गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी प्रवासस्थळ असल्यामुळे अनेक दिवसापासून लोकांना या ठिकाणी स- अनेक स- सुविधापासून अ- अभाव या ठिकाणी लोकांना जाणवत आहे. या ठिकाणचे बहुजन लोक असतील, मुस्लिम लोक असतील, यांना अनेक संकटाचा सामना करावा लागत आहे. आम्ही आज या बहुजन विकास अभियानच्या वतीने मान्य मुख्याधिकारी असतील, मंत्री महोदय असतील, नव्याने अन्याय निवडून येणारे खासदार असतील, यांना यांच्या निवेदनाने विनंती करतो, तुम्ही तात्काळ रस्ते करून घ्या. रस्ते नसल्यामुळं या ठिकाणी पूर्णतः पाणी या ठिकाणी साचत आहे. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, पावसाळ्यामध्ये पूर्ण रस्ता जो आम्ही दिसतोय रस्ता पूर्णपणे बंद होत आहे. लोकांनी जायचं कसं, राहायचं कसं आणि या प्रार्थना स्थळाला मस्जिदला या ठिकाणी नमाज पडण्यासाठी यायचं कसा, हा प्रश्न लोकांसमोर निर्माण झाला आहे. बहुजन विकास अभियानाने माणुसकी सांगतं, आंदोलनाचा मार्ग पुन्हा स्वीकारतं. शेख साहेब आमचे वारंवार मला सांगत आहेत, बहुजन विकास अभियान सर उदगीरमध्ये आंदोलन करताय, तुम्हाला दिसत नाही का? त्याच्यामुळे बहुजन विकास अभियानाच्या वतीने मी आणि मानसिंग पवार आज या ठिकाणी यावं, या ठिकाणी येऊन जी सत्य परिस्थिती आहे ती जाणून घ्यावी या ठिकाणी मिळाला आहोत. बहुजन विकास अभियान या दहा दिवसामध्ये जर नगरपालिका रस्ता चालू नाही केला, सरळशीर मार्गाने नगरपालिकेसमोर आमच्या मुस्लिम बांधवांना न्याय मिळाला पाहिजे, इथल्या बहुजन माणसांना न्याय मिळाला पाहिजे. काय मागत आहे त्यांनी?